आज या भोगलवाडी फाट्यावरील खामगाव तुळजापूर रोडवर 33 किलोचं या ठिकाणी ऑफिस आहे. या ऑफिसवर आम्ही काल 4 वाजल्यापासून या ठिकाणी लाईटचा सतत चाललेला हा घोळ आणि त्या संदर्भामध्ये आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. खरं पाहता गेली 2 महिन्यापासून आम्ही या ठिकाणी MSCB office असेल, धारूरचं तहसील कार्यालय असेल, पोलीस स्टेशन असेल, आम्ही निवेदन दिलं होतं की आमच्या गावातील लाईटचा प्रश्न हा कायमस्वरूपी सुटण्यात यावा, आमच्या गावाला कायमस्वरूपी लाईनमॅन देण्यात यावा आणि संबंधित जे इंजिनियर आहेत त्यांची या ठिकाणी बदली करण्यात यावी. यासाठी आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं होतं. परंतु त्या निवेदनाची कुठेतरी 2 दिवस दखल घेतली. 2 दिवस आमचं या ठिकाणी आम्ही जे रस्ता रोको करणार होतो तर रस्ता रोको या ठिकाणी समवण्याचं काम केलं, परंतु आम्ही त्यांचा एकदा मान राखला. परंतु गेली 2 महिने झालं सतत या ठिकाणी असा एकही दिवस नाही की शेतकऱ्यांची लाईट असेल किंवा या ठिकाणी गावातील लाईट असेल. गावामध्ये जवळपास 10 ते 15 डबके आहेत सिंगल फेजचे, 25चे, 15चे, परंतु त्यामध्ये फक्त 2 ते 3 चालू आहेत, बाकीचे 10 डबके या ठिकाणी बंद आहेत. 3 डबक्यावर सगळं गाव ॲडजस्ट आहे. प्रत्येक ठिकाणी लोकांचा या ठिकाणी खूप त्रास आहे. गेली 8 दिवसामध्ये 2 महिलांना या ठिकाणी साप चावला आहे लाईटचा प्रश्न असल्यामुळे. पावसा पाण्याचे दिवस आहेत. हां, याला जबाबदार कोण आहे? जर गावातील आमचा माणूस एखादा दगावलं तर या ठिकाणी MSCB या ठिकाणी दखल घेईल का? त्यामुळं संबंधित MSCBला रात्री आम्ही या ठिकाणी 4 वाजता परमिट मागितलं होतं. ते MSCB म्हणते की आम्ही असं परमिट देऊ शकत नाही, म्हणजे ऑपरेटर सांगतात आणि ते सांगतात इंजिनियरचा फोन आला पाहिजे. आणि इंजिनियर या ठिकाणी गावंदरा गावातील चांगल्या 10-10, 15-15 50 लोकांनी या ठिकाणी फोन लावले त्याला. मी स्वतः फोन लावला आहे, काय ग्रामपंचायत या त्यांना मी स्वतः फोन लावला, परंतु माझा सुद्धा फोन घेत नाहीत आणि या ठिकाणी मोबाईल स्विच ऑफ करून टाकतात. जर या ठिकाणी पावसाळ्याचं वातावरण आहे, पावसाच्या वातावरणामध्ये यदा कदाचित तार तुटली किंवा एखादा मोठा प्रश्न येऊन घटना घडली तर ते लाईट बंद करण्यासाठी कोणाला फोन करायचा? ऑपरेटर सांगतात की इंजिनियरचा फोन आल्याशिवाय आम्ही काम करत नाही. मग अशा गंभीर प्रश्न या ठिकाणी धारूर तालुक्यामध्ये आहे आणि याचं लक्ष देण्यासाठी कोणी नाही. संबंधित अधिकाऱ्याची मनमानी चालू आहे. गावामध्ये प्रत्येक त्यांनी या ठिकाणी पोरं उभा केलेत, पैसे घ्यायचे, कमिशन घ्यायचं आणि या ठिकाणी लाईट त्यांना परमिट द्यायचं, परंतु सरपंचाला परमिट द्यायचं नाही. अशा प्रकारचं काम ह्या जोगदंड इंजिनियरने चालू केलेलं आहे. या इंजिनियरनी पुन्हा रात्री आम्हाला, आम्ही शेतकऱ्याचा प्रश्न घेऊन या ठिकाणी आम्ही तळमळ करतोय.
अरे रवीची भाषा वापरतो.
रात्री आम्ही या ठिकाणी जेवण न करता रात्रभर इथं मुक्काम केलाय काय, आणि संबंधित इंजिनियर सांगतोय की तुमच्यावर आम्ही गुन्हे दाखल करू.
गुन्हे दाखल करू.
जर या ठिकाणी हे धमकी देत असतील शेतकऱ्याचा प्रश्न सोडण्यासाठी आम्हाला गुन्हे दाखल करण्याची, तर असे 100 गुन्हे दाखल झाले तर आम्ही मागं हटणार नाही.
आज काय भूमिका आहे आपली?
आम्ही काय दरोडा थोडा.
आज काय भूमिका घेतली?
त्यामुळं आमची एकच विनंती, ते सांगतात बिल भरण्याचा विषय. अरे 6 महिने झाला आम्हाला या ठिकाणी गावाला इंजिनियर आपलं लाईनमॅन नाही, लाईनमॅन नसताना या ठिकाणी बिल कोणाकडे द्यायचे? अहो तुम्ही मागं दाखवा, तुम्ही यांच्या MSCBमध्ये गावातील लाईट बिलाची घटी पडलेली, ते MSCBचे घटी सुद्धा या ठिकाणी ह्यांनी लाईट बिल लोकांना किती ते माहीत तर पाहिजे ना.
कल्पना सुद्धा.
नाही नाही, ह्या अडाणी लोकांना माहिती का लाईट बिल कोणाला काय काय?
आता शेतीला तरी शेतीचे किती दिवस झाले चालू आहे?
या ठिकाणी आम्ही गेले 3 महिन्याखाली गावामध्ये 3-4 मी काय म्हणतो, 3-4 महिन्याखाली आम्ही पैसे गोळा करून दिले, आम्ही वसुली करून दिली, परंतु एकाही माणसाला या ठिकाणी त्याची पावती मिळालेली नाही. फक्त पैसे घेतात आणि ते स्वतःच्या खिशामध्ये टाकतात, अशा प्रकारचं काम चालू आहे. त्यामुळं अधिकारी नाही तर आम्ही बसलेलो आहे.
अधिकारी जर नाही आले तर काय भूमिका आहे आपली?
आम्ही 33 केव्हीचं सबस्टेशन या ठिकाणी सगळे फिटर जे आहेत ते बंद केलेले. जर एक तासामध्ये आमच्या गावातील प्रश्न, गावातील 3-4 डबे जर नाही दिले तर आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन करून आणि रात्रभर इथं गौरी सणामध्ये आज या ठिकाणी लक्ष्मीची पूजा आहे. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये गणपतीला मानलं जात आहे. गणपतीचं या ठिकाणी आरती असते दररोज 2 टाईम, परंतु या ठिकाणी आमच्या गाव अंधारामध्ये आणि त्यामुळं जोपर्यंत आमच्या गावातील लाईटचा कायमस्वरूपी प्रश्न सुटत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाही. हे आमच्या या ठिकाणी सर्व वरिष्ठ अधिकारी असतील, ऊर्जा मंत्री असतील, या ठिकाणी गाव आपल्या ह्या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, या अधिकाऱ्याच्या मनमानी या ठिकाणी चालणार नाही. जोपर्यंत या ठिकाणी ह्या अधिकाऱ्याची बदली होत नाही आणि हा अधिकारी या तालुक्यातून जात नाही तोपर्यंत ह्या तालुक्यातील लाईटचा घोळ आणि भ्रष्टाचार या ठिकाणी संपणार नाही. कारण की यांना सगळं माहिती झाली कोणत्या गावात काय आहे, कोणत्या गावात कसं आहे, कोणत्या गावात काय. यांनी अतिशय राजकारण करण्याचं काम चालू केलंय. त्यामुळं या माणसाला या ठिकाणी घालवल्याशिवाय या ठिकाणी हा तालुका सुरळीत चालणार नाही आणि MSCBचं या ठिकाणी ऑफिस सुरळीत चालणार नाही.
तात्काळ बदली.
त्यामुळं माझी एकच मागणी सरकारकडे असेल, या पालकमंत्र्याकडे असेल, या ऊर्जा खात्याकडे असेल की संबंधित जे लाईटचा प्रश्न आमचा आहे तो तात्काळ सोडण्यात यावा, अन्यथा ह्या
शेतकऱ्यांविषयी कायमस्वरूपी सोडण्यात यावा, तात्पुरता नाही,
सबस्टेशनला आम्ही आता कुलूप लावलंय, आम्ही या ठिकाणी उठणार नाही. काय आम्हाला आमच्या गावामध्ये 3-4 डबके लागतात, ते 3-4 डबक्याची उपलब्ध ताबडतोब करून द्यावी आणि नंतर पुन्हा जे काय लाईटचं थ्री फेजचा विषय, शेतकरी या ठिकाणी आता पावसामुळे थोडं भागले, परंतु उन्हा लागले उसाला, बऱ्याच या ठिकाणी प्रश्न आहेत शेतकऱ्याचे. 3 महिन्यापासून लोकांना 3 फेज लाईट नाही, पाणी नाही पिण्यासाठी लोकांना, तळ्याहून आमचे पाईप नाही, त्या लोकांना पाणी पिण्यासाठी नाही.
पाणी प्यायला जनावर आले.
विद्यार्थी अभ्यास करते, अभ्यासावर काय?
विद्यार्थ्यांचं या ठिकाणी नुकसान होतंय.
6-7 दिवस झाले संध्याकाळी अभ्यास.
7 दिवस झाले लोकांना लाईट नाही, लेकरांना अभ्यास करण्याचा प्रश्न मोठा आहे. अशा बाबीमध्ये या ठिकाणी प्रशासनाने गंभीर दखल घ्यावी आणि आमच्या या मागणीकडे लक्ष द्यावं, अन्यथा या ठिकाणी आम्ही मंगळवारी
नकोच ते साहेब आपल्याला.
साहेबच नको ते.
काय आम्ही मंगळवारी
बदली झाली पाहिजे.
इतकं नुकसान होत असेल तर कशाला
काय
रस्ता रोको.
साहेब पाहिजे आपल्याला?
असं नाही, समजा आम्ही समजा एकटा मी बोलतोय असं नाही किंवा आमचं गाव बोलतो असं नाही, तुम्ही धारूर तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये जा आणि त्या इंजिनियरची या ठिकाणी तुम्ही चौकशी करा. अहो ते साधा फोन कोणाचा घेत नाहीत. काय जर एखाद्या माणसाला अडचण आली किंवा काही प्रश्न झाला काय तर या ठिकाणी ते फोन घेत नाहीत म्हणल्यानंतर तसं इंजिनियरचं काम काय नाही.
पैसे खाया पाहिजे त्याला नसते. खाजगी लोकांकडून पैसे घेत आहे साहेब.
तुम्ही जर शेतकऱ्याचं काम करत नाहीत किंवा तुम्ही जर सर्वसामान्य लोकांचं तुम्ही प्रश्न फोन उचलत नाहीत आणि त्यानंतर मग त्यांचं काय काम काय, पगार काय शासन कशात देते?
लोकशाहीचा पत्रकारिता हे चौथा स्तंभ आहे. तुमच्या माध्यमातून.
त्यामुळं आमची आपल्या माध्यमातून आपल्याला विनंती पत्र करायच्या की आमचा हा गोरगरिबांचा लढा आहे, हे आमच्या या ठिकाणी शेतकऱ्यांचा लढा आहे, आमच्या गावाचा एक अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, हा मार्गी लावण्यासाठी आपण सगळ्यांनी सहकार्य करावं हीच या ठिकाणी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.